नीट यूजी परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सोपवला सीबीआयकडे. सीबीआयकडून या प्रकरणी एफ आय आर दाखल. नियोजित वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजेच नीट पीजी प्रवेश परीक्षा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीत. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या सव्वीस तारखेला होणार. देशातील पूर नियंत्रणाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक. पूर नियंत्रणासाठी इस्रोच्या माहिती आणि आकडेवारीचा वापर करण्याच्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचना. पुनर्वापर करता येणारं पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवत या यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमधील उरी इथे आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून एक दहशतवादी ठार, दोन दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या आयईडी स्फोटात दोन जवान शहीद, तर सुरक्षा दलानं नक्षलवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईत बनावट नोटा छापण्याच्या मशीनसह इतर साहित्य जप्त. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांमध्ये धमकी देणारं पत्र प्रसारित करणाऱ्या व्यक्तीला अटक. नाशिक पोलिसांचा तपास सुरू. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अंमली पदार्थ मुक्त महाराष्ट्र हीच राज्य सरकारची भूमिका. पुण्यातील अल्पवयीन मुलांच्या ड्रग्ज सेवन प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. आणि क्रीडा क्षेत्रात मुलामुलींना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेईल, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांची ग्वाही. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिवानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रीय परीक्षा संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या नीट यूजी परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सीबीआयकडे सोपवला आहे. या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचे आरोप झाल्यानंतर केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं या प्रकरणी सीबीआय तपासाची घोषणा केली होती. त्यानुसार आता हा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या तक्रारीवरून सीबीआयनं या प्रकरणी पहिला प्रथम माहिती अहवाल अर्थात एफ आय आर दाखल केलाय. प्रकरणाचा सर्वसमावेशक आणि व्यापक तपास करता यावा यासाठी देशभरात दाखल प्रकरणांची माहिती गोळा करण्यासाठी सीबीआयनं वेगानं कारवाई सुरू केली आहे. नीट यूजी आणि यूजीसी नेट परीक्षेमधील कथित गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं राष्ट्रीय परीक्षा संस्थेचे महासंचालक सुबोध कुमार सिंग यांना पदमुक्त केलंय. त्यांच्या जागी प्रदीप सिंग खरोला यांना महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला आहे.
दरम्यान नीट यूजी परीक्षेत दिलेले ग्रेस गुण रद्द केलेल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा आज पार पडली. देशभरातील सात परीक्षा केंद्रांवर दुपारी या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. नीट यूजी परीक्षा दोन हजार चोवीसमधील कथित गैरव्यवहार प्रकरणी बिहार पोलिसांनी झारखंडच्या देवघर जिल्ह्यातून सहा जणांना अटक केली आहे. संशयितांना देवीपूर पोलीस स्थानकांतर्गत असलेल्या एम्स देवघर परिसरातून पकडण्यात आलं. बिहार पोलिसांची आर्थिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करत आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील लातूर इथूनही दोन शिक्षकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची अद्यापही चौकशी सुरू आहे. एटीएसच्या नांदेड पथकानं त्या दोन शिक्षकांना काल रात्री ताब्यात घेतलं होतं. राष्ट्रीय परीक्षा मंडळाकडून आज आयोजित करण्यात आलेली वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रम प्रवेशासाठीची नीट पीजी प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. या परीक्षेची नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. काही स्पर्धात्मक परीक्षांच्या संदर्भात करण्यात आलेल्या कथित आरोपांच्या अलीकडेच घडलेल्या घटना लक्षात घेऊन आरोग्य मंत्रालयानं वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी नीट पीजी प्रवेश परीक्षा पारदर्शक आणि निपक्षपणे पार पडावी या दृष्टीनं मूल्यांकन करण्याचा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल आरोग्य मंत्रालयानं मनापासून दिलगिरी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि परीक्षा प्रक्रियेचं पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे. अधिवेशनादरम्यान नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी होणार आहे. लोकसभेचे प्रभारी अध्यक्ष म्हणून नियुक्त केलेले ज्येष्ठ भाजपा खासदार भर्तृहरी मेहताब हे नवनिर्वाचित खासदारांना शपथ देतील. नवीन लोकसभा अध्यक्षांची निवड या महिन्याच्या सव्वीस तारखेला होईल, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सत्तावीस जूनला लोकसभा आणि राज्यसभेच्या संयुक्त बैठकीला संबोधित करतील. राज्यसभेचं अधिवेशन या महिन्याच्या सत्तावीस तारखेला सुरू होणार आहे. संसदेचं अधिवेशन तीन जुलैला संपणार आहे. देशात पूर नियंत्रणासाठी केलेल्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक झाली. दरवर्षी पावसामुळे नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्यानं बिहार, आसाम यासारख्या राज्यांमध्ये पूरस्थिती निर्माण होते. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि अन्य काही राज्यांमध्ये देखील पावसामुळे भूस्खलन आणि पावसाशी संबंधित घटना घडतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकंदर व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीनं या बैठकीत चर्चा सविस्तर झाली. पुराचा सामना करण्यासाठी आणि कृषी, सिंचन तसंच पर्यटनाचा विकास करण्याकरता ब्रह्मपुत्रेचं पाणी वळवायला हवं. त्याकरता ईशान्य राज्यात किमान पन्नास मोठे तलाव तयार करायला हवेत, असं त्यांनी सांगितलं. पूर नियंत्रणासाठी इस्रोच्या माहिती आणि आकडेवारीचा वापर करण्याची सूचनाही अमित शहा यांनी यावेळी केली.
पुनर्वापर करण्यात येणाऱ्या पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवण्याची घेतलेली तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी झाल्याची माहिती भारतीय अंतराळ संस्था म्हणजेच इस्रोनं दिली आहे. यापूर्वी झालेल्या पुष्पकच्या दोन्ही चाचण्या यशस्वी झाल्या आहेत. आज कर्नाटकात चित्रदुर्ग इथे घेतलेल्या चाचणीत आव्हानात्मक परिस्थितीतही अत्याधुनिक स्वायत्त क्षमतांचं प्रदर्शन घडवत पुष्पक अचूकरित्या निर्धारित जागेत उतरलं. पुनर्वापर करण्यात येणाऱ्या पुष्पक या प्रक्षेपक यानाच्या चाचण्या यशस्वी झाल्यामुळे इस्रोनं पुनर्वापर करण्यात येणाऱ्या प्रक्षेपक यान तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्यक्रमात प्रवेश केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथे आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी एका दहशतवाद्याला ठार केलं, तर दोन दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. दहशतवाद्यांनी घुसखोरी केल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं उरी सेक्टरमध्ये शोधमोहीम सुरू केली. त्यावेळी दहशतवाद्यांकडून सुरू झालेल्या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना एक दहशतवादी ठार झाला. अजूनही या भागात शोधमोहीम सुरू आहे. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या आयडी स्फोटात दोन सुरक्षा जवान शहीद झाले आहेत. सिलगर गावाजवळ सुरक्षा जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनाला लक्ष्य करत नक्षलवाद्यांनी हा स्फोट केला. या वाहनातून लष्करी तळावर अन्नधान्य घेऊन जात असताना हा स्फोट झाला. त्यापूर्वी सुकमा येथे कोराजगुडा जंगलात सुरक्षा दलानं राबवलेल्या नक्षलविरोधी कारवाईला मोठं यश आलं होतं. पोलिसांसह सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईत बनावट नोटा छापण्याचं यंत्र, शाई आणि खोट्या नोटा असं साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती सुकमाचे पोलीस अधीक्षक किरण चव्हाण यांनी दिली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय चिकित्सालयात पिंडी, बिडालक, नेत्रसेक, अंजन, आश्योतन, तर्पण या कर्मांचा वापर करून डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
Happy birthday my dear.
आजोबा,
अरे, हे काय, ॲपने लोन?
माझ्या नवीन स्कूटीसाठी.
हो, पण शहाणी, नाहीतर पैशांवर फिरलं जाईल पाणी.
म्हणजे?
ऐक, ऑनलाईन लेंडिंग ॲप जोखून पारखून आरबीआय अधिकृत बँक्स, एनबीएफसी कडूनच तुम्ही लोन घ्या. अनधिकृत ॲप्स किंवा अनोळखी लोकांकडे स्वतःची माहिती शेअर करणे म्हणजे धोका.
आजोबा, बनली मी शहाणी.
हा. गिफ्ट नाही उघडणार तू?
आजोबा.
आरबीआय सांगते, ह्यांच्याकडनं ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
डायबेटिक रेटिनोपॅथी, डोळ्यातील नसांचे विकार, डोळ्यातील रक्तस्राव, रातांधळेपणा, सतत वाढणारा नंबर यासह इतर अनेक डोळ्यांच्या विकारांवर आयुर्वेदीय उपचार केले जातात.
श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय, चक्षुरक्षायै सर्वकाले.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्स मध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, पाच मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त चार तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क सत्तर वीस अडोतीस एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
Seven zero two zero three eight four one double eight.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्स मध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, स्किनचं फर्स्ट एड.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्स मध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांमध्ये धमकी देणारं पत्र प्रसारित करणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आली, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीकडून चार मोबाईल आणि दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले आहेत. वैमनस्य असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला बदनाम करण्याच्या हेतूनं दलित समाजाला धमकी देणाऱ्या पत्र प्रसारित केलं, मात्र पत्र प्रसारित करणारा अनुसूचित जाती प्रवर्गातीलच आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं.
कुठल्या तरी वेगळ्या हेतूनं काढलेलं हे पत्रक आहे. यामागे काय कारणं आहेत हे पोलीस शोधून काढत आहेत. अन्य कोणी या व्यक्तीच्या पाठीशी आहे का? दंगल घडवून आणण्यासाठी अशा प्रकारचं पत्रक या व्यक्तीनं काढलं आहे का? याचा शोध घेतला जात आहे, असंही फडणवीस म्हणाले.
असं एखादं पत्रक काढायचं आणि पकडलं गेलं तरी सोशल मीडियावर ते चालवून द्यायचं, जेणेकरून लोकांमध्ये गैरसमजुती तयार व्हायच्या आणि त्यातनं दंगासदृश स्थिती तयार व्हायच्या, अशा प्रकारचे प्रयत्न हे यापुढे होऊ शकतात आणि म्हणून त्याच्याकडे पूर्ण लक्ष ठेवून आम्ही आहोत. काही राजकीय नेत्यांनी देखील काल ते पत्रक ट्विट वगैरे केलं, त्यांनाही माझी विनंती आहे की अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये शहानिशा न करता, वस्तुस्थिती न पाहता अशा प्रकारे जर आपण कराल तर त्यातनं समाजामध्ये तेढ निर्माण होईल. कालच्या प्रकरणामध्ये आता पूर्णपणे सगळं सत्य बाहेर आलेलं आहे.
पुण्यातल्या एफ सी रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये काही अल्पवयीन मुलं अंमली पदार्थ सेवन करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणी पुणे पोलिसांनी कारवाई करत दोघांना अटक केली आहे. अंमली पदार्थ मुक्त महाराष्ट्र हीच राज्य सरकारची भूमिका असून या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे.
ड्रग जिकडे सापडेल त्याच्यावर कठोर कारवाई पोलीस करतील आणि त्याच्या मेन जे पेडलर असतील, मेन जो सप्लायर असेल तिथपर्यंत पोलीस जातील आणि त्यांना बिलकुल सोडणार नाही. आणि ड्रग मुक्त मुंबई जसं आपण मुंबईमध्ये करतोय तसं ड्रग मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे, अशा प्रकारची सरकारची भूमिका.
कुणगी प्रवर्ग आणि मराठा प्रवर्ग पूर्णपणे वेगळे आहेत असं सांगत राज्यात ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट घातला जात असल्याचं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. ते आज जालना इथे वार्ताहरांच्या प्रश्नाला उत्तर देत होते. कुणबी समाज मुळातच ओबीसी प्रवर्गात आहे, त्याला विरोध असण्याचं कारणच नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. आरक्षण हा खिरापत वाटण्याचा कार्यक्रम नाही असं सांगत त्यांनी मनोज जरांगे यांचे सर्व दावे खोडून काढले. मनोज जरांगे यांना ओबीसी, मंडल आयोग याबद्दल माहीत नाही असं सांगत चांगलं जीवन जगण्यासाठी आरक्षण हा एकमेव पर्याय नाही हे मराठा समाजातल्या तरुणांनी समजून घ्यावं अशी विनंती त्यांनी केली. सध्या दहा टक्के दिलेल्या आरक्षणातलं सर्वेक्षण शंभर टक्के बोगस आहे असा आरोपही हाके यांनी केला.
कुणबी या एका शब्दाच्या म्हणजे दोन हजार चारच्या जी आरच्या माध्यमातून हे ओबीसी आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट या माझ्या महाराष्ट्रामध्ये घातला जातो आहे. आमच्या ताटामधलं जे आत्ता साडेतीन टक्के रिझर्वेशन आहे, आत्ता आमची मुलं कुठंतरी शिक्षक होत आहेत, कुठंतरी नोकऱ्यामध्ये जायला लागलेले आहेत, त्या लोकांचे कॉल येत आहेत रात्रंदिवस. जी मुलं आता अभ्यास करतायत, ज्या मुलांना ॲडमिशन एंट्री पॉईंटला या सर्टिफिकेट हवे आहेत, त्यांनी आता आमचं हे साडेतीन टक्के रिझर्वेशन सोडून द्यावं का? आणि आम्ही एस टी म्हणजे आम्हाला गाजर दाखवायचं पुढचं, आमच्यामध्ये दरार निर्माण करायची.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून नेत्रविकाराचा शोध आणि आयुर्वेदातील शाश्वत सुयोग्य उपचाराने विकारांवर संपूर्ण मात करण्यासाठी आजच संपर्क करा. श्री विश्ववल्लभ आयुर्वेदीय नेत्र चिकित्सालय. संपर्क nine eight two two five two six one nine nine.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्समध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर, हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही.
इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट्स ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
आरबीआय सांगते,
जाणकार बना,
सतर्क रहा.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्समध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
सिप्लाडीन, स्किनचं फर्स्ट एड.
एवढी जास्त मेहनत कशाला बाबा?
बाळा, एवढी मेहनत यासाठी की सगळ्यांना खायला मिळेल, कोणावर कसलं संकट यायला नको.
दुसऱ्यांवर संकट येऊ नये म्हणून तुम्ही आहात बाबा, पण जर तुमच्यावर संकट आलं तर?
आता मिळवा पिकांचा विमा केवळ तीन स्टेप्समध्ये. क्षेमा सुकृती पीक विमा. कॉल करा आणि आता शंभरहून अधिक पिकांचा विमा करा प्रति एकर चारशे नव्याण्णव रुपयात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये, म्हणूनच ओमनिजेल स्प्रे याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि देतो त्वरित आराम. ओमनिजेल मुळापासून वेदना दूर करतो.
बसपा अध्यक्ष मायावती यांनी त्यांचा भाचा आकाश आनंद यांना आपला राजकीय उत्तराधिकारी म्हणून घोषित केलंय. तसंच पक्षाच्या राष्ट्रीय समन्वयकपदीही त्यांची नेमणूक केली आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी मायावती यांनी आज पक्षाच्या मुख्यालयात आढावा बैठक घेतली. पक्षाच्या बैठकीनंतर त्यांनी ही घोषणा केली. मे महिन्यात मायावती यांनी आनंद यांना राजकीय परिपक्वता येईपर्यंत राष्ट्रीय समन्वयक आणि त्यांचे उत्तराधिकारी या पदावरून हटवण्याचा निर्णय जाहीर केला होता. केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या सरोगसीद्वारे बालकाला जन्म देणाऱ्या आईसाठी आणि त्या बालकाच्या पालकांसाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाद्वारे सरोगसीद्वारे जन्म देणाऱ्या मातेप्रमाणेच केंद्र सरकारी कर्मचारी असलेल्या पालकांना देखील मातृत्व आणि पितृत्व रजा मिळणार आहे. केंद्र सरकारचे कर्मचारी असलेल्या सरोगेट मातेला एकशे ऐंशी दिवसांची मातृत्व रजा मिळणार आहे. सरोगेट मातेप्रमाणेच त्या बालकाची पालक असलेल्या मातेलाही एकशे ऐंशी दिवसांची प्रसूती रजा मिळणार आहे. यासाठी ती सरकारी कर्मचारी हवी आणि तिला दोनपेक्षा कमी मुलं असण्याची अट आहे. या संदर्भात आज अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. केंद्रीय कर्मचारी पालक पित्यालाही सरोगसीद्वारे मुलाच्या जन्मानंतर सहा महिन्याच्या आत पंधरा दिवसांची पितृत्व रजा मिळण्याचा हक्क मिळाला आहे. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीनं वाशिम जिल्ह्यातल्या चार दिवसांचा मुक्काम आटोपून आज पंढरपूरकडे प्रस्थान केलं. जिल्ह्यातल्या रिसोड इथे काल पालखीचा मुक्काम होता. आज सकाळी साडेसातशे वारकऱ्यांच्या साथीनं दिंडीनं पुढल्या मुक्कामाच्या दिशेनं कूच केली. विठुनामाचा आणि संतांचा नामघोष करत भक्तिमय वातावरणात पुढे निघालेल्या पालखीच्या दर्शनासाठी सर्वसामान्य जनतेनंही मोठी गर्दी केली होती. एकशे अठ्ठ्याण्णव वर्षांची परंपरा असलेली खंडोजी महाराज संस्थानची दिंडी आज नंदुरबारहून पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाली. कुकरमुंडा इथून या पारंपरिक दिंडीला सुरुवात झाली. जिल्हाभरात ठिकठिकाणी दिंडीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. पंढरपूरला पोचण्यासाठी या दिंडीला पंचवीस दिवसांचा कालावधी लागणार आहे. नंदुरबार, धुळे, नाशिक आणि अहमदनगर हे चार जिल्हे पार करत लाडक्या पंढरपुरात ही दिंडी प्रवेश करेल. भारतीय जनसंघाचे संस्थापक अध्यक्ष आणि शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज पुण्यतिथी. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या मुखर्जी हे महान देशभक्त, कुशल राजकारणी आणि राष्ट्रवादी विचारांचे होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं. संपूर्ण भारताची कल्पना त्यांच्या विचारांमध्ये कायमच राहिली. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना त्यांच्या हौतात्म्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विनम्र अभिवादन केलं आहे. मुखर्जी यांनी आपलं आयुष्य भारतमातेच्या सेवेत समर्पित केलं. त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व देशातल्या प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजपा मुख्यालयात डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना अभिवादन केलं.
डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आजपासून सहा जुलैपर्यंत भाजपाच्या वतीनं एक वृक्ष माँ के नाम म्हणजेच एक झाड आईच्या नावे हे अभियान आयोजित करण्यात आलं आहे. या अभियानाअंतर्गत बूथ स्तरापर्यंत लाखो झाडं लावण्यात येणार आहेत. क्रीडा क्षेत्रात मुलामुलींना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेईल अशी ग्वाही क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. आजच्या जागतिक ऑलिम्पिक दिनानिमित्त महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना आणि महाराष्ट्र क्रीडा संचालनालयाच्या सहकार्यानं पुण्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. क्रीडा सुविधा उपलब्ध होण्यासाठी तालुका क्रीडा संकुलांना पाच कोटी आणि जिल्हा संकुलांना दहा कोटी रुपये अनुदान देत असल्याचं बनसोडे म्हणाले. राज्यातल्या खेळाडूंचं सातत्य कायम राहिल्यास ही रक्कम तिप्पट केली जाईल असं आश्वासनही बनसोडे यांनी दिलं. ऑलिम्पिक पदक विजेता भारतीय कुस्तीपटू बजरंग पुनियाला राष्ट्रीय उत्तेजक प्रतिबंधक संस्थेकडून निलंबित करण्यात आलं आहे. मार्चमध्ये सोनीपत इथे झालेल्या राष्ट्रीय चाचण्यांमध्ये बजरंग पुनियानं डोप चाचणीसाठी नमुने न दिल्यानं संस्थेकडून ही कारवाई करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय महिला क्रिकेट स्पर्धेत बंगळुरू इथे सुरू असलेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतासमोर विजयासाठी दोनशे सोळा धावांचं आव्हान ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करत निर्धारित आठ षटकात आठ गड्यांच्या मोबदल्यात दोनशे पंधरा धावा केल्या. भारताकडून अरुंधती रेड्डी आणि दीप्ती शर्मा या दोघींनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. सध्या भारताची फलंदाजी सुरू असून भारताच्या दोन बाद एकशे सव्वीस धावा झाल्या आहेत. स्मृती मंधानानं नाबाद अर्धशतक झळकावलं आहे. आणि आता हवामान. अरुणाचल प्रदेशच्या इटानगरमध्ये आज ढगफुटी झाल्यानं अनेक भागात पावसानं कहर केलाय. अनेक ठिकाणी भूस्खलन झालं असून पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग चारशे पंधरावर अनेक वाहनं पुराच्या पाण्यात अडकली आहेत. जिल्हा प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं आहे. तसंच जिल्ह्यात सात ठिकाणी पुनर्वसन शिबिरं उभारण्यात आली आहेत. राज्यातही अनेक जिल्ह्यात पावसाची रिमझिम सुरू आहे. वाशिम शहरासह जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडत आहे. चांगला पाऊस झाल्यानं पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही सिल्लोड शहरासह इतर परिसरात संध्याकाळच्या सुमाराला जोरदार पावसाला सुरुवात झाली. यानं वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. बुलडाणा जिल्ह्यातही चिखली, खामगाव, मेहकर, सिंदखेड राजासह सर्व तालुक्यात पावसानं हजेरी लावली आहे. येत्या छत्तीस तासात मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तेहतीस किमान सत्तावीस, नागपूर चौतीस आणि चोवीस, पुणे चौतीस आणि चोवीस, छत्रपती संभाजीनगर एकतीस आणि पंचवीस, नाशिक तीस आणि चोवीस, कोल्हापूर तीस आणि तेवीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि पंचवीस आणि अमरावती कमाल एकतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण D D Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at the rate D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडललाही जरूर फॉलो करा. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. नीट यू जी परीक्षेत झालेल्या कथित गैरप्रकाराचा तपास केंद्र सरकारनं सोपवला सीबीआयकडे. सीबीआयकडून या प्रकरणी एफ आय आर दाखल. नियोजित वैद्यकीय पदव्युत्तर म्हणजेच नीट पी जी प्रवेश परीक्षा केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं पुढे ढकलली. नवीन तारीख लवकरच जाहीर केली जाणार. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीत. लोकसभा अध्यक्षांची निवड येत्या सव्वीस तारखेला होणार. देशातील पूर नियंत्रणाच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक. पूर नियंत्रणासाठी इस्रोच्या माहिती आणि आकडेवारीचा वापर करण्याच्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचना. पुनर्वापर करता येणारं पुष्पक हे प्रक्षेपक यान निर्धारित ठिकाणी उतरवत या यानाची तिसरी आणि अंतिम चाचणी यशस्वी. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथे आज झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाकडून एक दहशतवादी ठार, दोन दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांनी घडवून आणलेल्या आयईडी स्फोटात दोन जवान शहीद, तर सुरक्षा दलानं नक्षलवाद्यांविरोधात केलेल्या कारवाईत बनावट नोटा छापण्याच्या मशीनसह इतर साहित्य जप्त. नाशिकच्या काळाराम मंदिराच्या आसपास राहणाऱ्या लोकांमध्ये धमकी देणारं पत्र प्रसारित करणाऱ्या व्यक्तीला अटक. नाशिक पोलिसांचा तपास सुरू. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अंमली पदार्थ मुक्त महाराष्ट्र हीच राज्य सरकारची भूमिका. पुण्यातल्या अल्पवयीन मुलांच्या ड्रग्ज सेवन प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. आणि क्रीडा क्षेत्रात मुलामुलींना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेईल, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांची ग्वाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढच्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
की त्या बँकेकडून वेगवेगळ्या सेवांची अपेक्षा ग्राहक म्हणून आपण नेहमीच ठेवतो.